महाराष्ट्रात सर्वाधिक मराठी बोलणारे जिल्हे यात पाचव्या क्रमांकावर आहे अहिल्यानगर जिल्हा. जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद टक्के लोक मराठी बोलतात. चौथ्या क्रमांकावर आहे एकोणनव्वद पॉईंट सोळा टक्क्यांसह कोल्हापूर जिल्हा. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे एक्क्याण्णव पॉईंट बावीस टक्क्यांसह मराठी भाषिक सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. दुसरा आणि पहिला जिल्हा सांगण्याआधी व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर दुसरा क्रमांक लागतो सातारा जिल्ह्याचा. येथे त्र्याण्णव पॉईंट झिरो पाच टक्के लोक मराठी बोलतात. आणि पहिल्या क्रमांकावर आहे विदर्भातील भंडारा जिल्हा. जिल्ह्यातील त्र्याण्णव पॉईंट नऊ टक्के लोक मराठी बोलतात. तर सर्वात कमी मराठी भाषा बोलल्या जाणाऱ्या जिल्ह्यांमध्ये चौथ्या क्रमांकावर मुंबई शहर, फक्त पस्तीस पॉईंट शहाण्णव टक्के. तिसरा क्रमांक लागतो मुंबई उपनगरचा, पस्तीस पॉईंट दोन टक्के लोकच मराठी बोलतात. दुसऱ्या क्रमांकावर आहे धुळे जिल्हा. इथे फक्त तेहतीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के लोक मराठी भाषिक आहेत. तर मोठी लोकसंख्या अहिराणी आणि भिल्ली भाषा बोलतात. आणि सर्वात कमी मराठी भाषा बोलली जाते नंदुरबार जिल्ह्यात. इथे फक्त सोळा पॉईंट झिरो सहा टक्के लोकच मराठी बोलतात. तर भिल्ली पंचेचाळीस पॉईंट पंचेचाळीस टक्के आणि अहिराणी दहा पॉईंट सेहेचाळीस टक्के. मालेगाव या शहरात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या उर्दू बोलते. तर हा सर्व डेटा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार होता.